नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्याच्या साकूर पठारावर मुळामाईच्या पावन काठावर वसलेल्या मांडवे बुद्रुक गावात दोन जानेवारी एकोणीसशे तीस रोजी सखाराम सटवाजी धुळगंड आणि रखमाबाई सखाराम धुळगंड यांच्या पोटी समाजभान असलेले आणि लोकनेतृत्वाचे बीज बाळगणारे सीताराम पाटील धुळगंड यांचा जन्म झाला. बालपण त्यांचं गावातच गेलं. औपचारिक शिक्षण न मिळाल्यामुळे त्यांनी रात्रीच्या शाळेत जाऊन अक्षरज्ञान घेतलं. एकोणीसशे पन्नास साली डिग्रस येथील खेमनर पाटील घराण्यातील सरूबाई यांच्याशी त्यांचा विवाह झाला. तीन भाऊ, सहा बहिणी, तीन मुले, दोन मुली, सहा पुतण्या, सुना, नातवंड असा मोठा परिवार त्यांचा. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे पासष्ट या काळात शेती व मेंढपाळ व्यवसायातून त्यांनी कुटुंबाचा उदरनिर्वाह केला. परंतु त्यांच्या तेजस्वी बुद्धीनं, स्पष्ट वक्तेपणानं त्यांना सामाजिक आणि राजकीय कार्यात ओढलं. त्यांनी कधीच पदासाठी धाव घेतली नाही, पण गावाच्या राजकारणात सतत पंचावन्न वर्ष किंगमेकर म्हणून भूमिका बजावली. एकोणीसशे पंच्याऐंशी साली स्वर्गवासी भाऊसाहेब थोरात, बाजीराव पाटील खेमनर, स्वर्गवासी हनुमंत पाटील खेमनर यांच्या मार्गदर्शनाखाली गौरी सहकारी पाणीपुरवठा योजना उभी करून माळरानाला नंदनवन बनवलं. एकोणीसशे त्र्याण्णव साली मुळाखोरे माध्यमिक विद्यालयाची स्थापना करून शिक्षणाचा वसा गावामध्ये पोहोचवला. ते गावामध्ये न्याय करणारे, वाद मिटवणारे आणि अनेक लेकीबाळांच्या संसारात मार्गदर्शन करणारे आधारस्तंभ होते. कुटुंबातील प्रत्येकाला उच्च शिक्षित केलं, त्यांच्यासाठी व्यवसाय उभा करून दिला. समाज, कुटुंब आणि गाव या तिन्ही पातळ्यांवर त्यांनी जबाबदारीनं काम केलं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली खंडित झालेला सप्ताह पुन्हा सुरू केला. दोन हजार आठ पासून माणिकगिरी महाराजांच्या पायीदिंडीचे उपाध्यक्ष होते. दोन हजार दहामध्ये फिरत्या नारळी सप्ताहाचं गावामध्ये आयोजन केलं. सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक संस्थेचे जवळपास वीस वर्ष ते संचालक होते. त्यांनी चारीधाम, काशी, दक्षिण उत्तर भारतातील अनेक तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या. दोन हजार एकोणावीस साली त्यांनी सर्व जबाबदाऱ्यांतून निवृत्ती घेतली, पण त्यांच्या रुबाबात कधीच फरक पडला नाही. पांढरं धोतर, तीन बटनाचा शर्ट, केशरी फेटा आणि कुस्तीपटूसारखा आत्मविश्वास. एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी शांततेने अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्यानं मांडवे बुद्रुकची एक समृद्ध सामाजिक आणि राजकीय परंपरा जणू थांबली आहे. एक न्यायनिष्ठ समाजपुरुष, गावाचा आधारस्तंभ आणि खरं तर एक चालतं बोलतं युग त्यांच्या जाण्यामुळे हरपलं आहे. अशा या थोर व्यक्तिमत्वाला डी एस न्यूज आणि संपूर्ण जनतेकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मांडवे बुद्रुक.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.